नमस्कार, आज आपण आहोत जनता शिक्षण संस्था दापोडी पुणे येथे. माझ्या बाजूला काही शिक्षक लोक उपोषणाला बसलेले आहेत. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत की त्याकरता ते उपोषणाला बसलेले आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की सर, नेमकं काय मागण्या आहेत आपल्या?
माझी बदली 15 जून 2024ला वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे या शाळेमध्ये संस्थेने केलेली आहे. या ज्युनियर कॉलेजमधील जे पदं आहेत त्यामधील अमान्य अशा पदावर माझी बदली करण्यात आलेली आहे आणि त्या अमान्य पदावर बदलीमुळे 5 महिने झाले माझा पगार होत नाही. विभागीय उपसंचालक यांनी 27 ऑगस्ट 2024 रोजी सदर बदली ही त्वरित रद्द करावी असे आदेश संस्थेला दिलेले आहेत. तरीसुद्धा हे आदेश प्राप्त होऊनही संस्थेने अद्यापही कार्यवाही त्या पत्रावर केलेली नाही. त्यामुळे माझा 5 महिन्यापासूनचा पगार, 1 जुलै 2000पासूनचा पगार पूर्णपणे ठप्प झालेला आहे आणि त्यामुळे माझ्यावर संस्थेने प्रचंड अन्याय केलेला आहे. माझी एवढीच मागणी आहे की मला पायाभूत पदावर माझी बदली करण्यात यावी व माझा पूर्ववत पगार सुरू करण्यात यावा, ही माझी संस्थेला विनंती आहे.
सर, आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे. संस्थेकडनं कोण आलं तुमच्याशी बोलायला की बाबा आपलं जे बदल आपण जे उपोषण करताय ते मागे घेण्यात यावं, असं काही तुमचं बोलणं झालं?
अद्यापही संस्थेकडून माझ्याकडे कोणी अद्याप आलेलं नाही, विचारपूसही केलेलं नाही किंवा कोणताही प्रस्ताव इथं मांडलेला नाही आणि त्यामुळे मी माझं उपोषण मी असंच पुढं चालू ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा आपल्या माध्यमामधून मी विनंती करतो आहे की माझ्यावर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय तात्काळ दूर करावा आणि मला न्याय मिळवून द्यावा व माझा पूर्ववत पगार सुरू करावा, अशी माझी विनंती आपल्या माध्यमामधून मी करत आहे.
तर आपल्यासोबत उपोषणकर्ते शिक्षक लोक होते. जोपर्यंत त्यांच्या मागण्या शिक्षण संस्था पूर्ण करत नाही तोपर्यंत ते उपोषण मागे घेणार नाही. कॅमेरामन विकास ओवाळ, मी सुमित गायकवाड, Nirbhid Patrakar, पुणे.